दिली ओबीसी होते. त्यानंतर जो ठिय्या आंदोलनाचा प्रताप झाला, जो चौथा माणूस होता तो कमीत कमी त्या ठिय्या आंदोलनामुळे त्यांना सुरक्षा भेटली आणि चौथा एक दुसरा माणूस त्याच्यामध्ये सस्पेंड झाला. अशा पद्धतीने सरकारनं सुद्धा कुठेतरी पक्षपाताची भूमिका ओबीसी समाज अन्याय करण्याची घेतली. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. Maharashtra तील पहिले ओबीसीचे जिल्हा कार्यालय येथे नुकतेच आपले प्राध्यापक हाके सर यांच्या शुभ हस्ते इथं आपला उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. मित्रांनो, मी सांगू इच्छितो, जालना हे Maharashtra तील म्हणजे जालना जिल्हा हे ओबीसीचं एक केंद्र आहे आणि हे सर्व कशामुळे फक्त आपण बसलेले जालना जिल्ह्यातले सर्व आपण जे ओबीसी बांधव आहेत आणि ज्यांनी हे सगळे पाया रचला की आपण जेव्हा सुरुवात केलो, मी हाके सरांना सांगू इच्छितो, मला वाटतं एक चोवीस जानेवारीच्या मोर्चाला हाके सर आपण स्वतः आला होता. सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय असे समाज ओबीसी बांधव आज इथे एकत्र येत आहेत. आम्ही कधीही आमच्या पक्षाचे आमचे सगळे जोडे आम्ही आमच्या पक्षाच्या दारात ठेवतो. आम्ही कधीही आमचे स्वतःचे नफा नुकसान पाहत नाही सर. आणि त्याचमुळं आज सर्वजण आज आम्ही संघटित इथं झालेलो आहे आणि ओबीसीच्या लढ्या देण्यासाठी आम्ही इथं जन्मलेलो आहे. आज आम्ही जात न्याय जनगणनेसाठी आपण मागणी केली होती. मागे दोन ते तीन महिने झाले, नोव्हेंबर पासून हाके सर इथं इथली परिस्थिती फार बिकट झालेली आहे, कारण मराठा समाजानं आरक्षणाची इथं मागणी केलेली आहे आणि ओबीसी समाजानं सर्वप्रथम सांगितलं होतं की बाबा मराठा समाजातील जो गोरगरीब आहे त्याला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि प्रत्येक आमच्या ओबीसी बांधवाचा हा विषय होता आणि आम्हाला त्याची मान्यता होती. परंतु दमादमानं परिस्थिती बदलत गेली, दमादमानं आरक्षणाचा त्यांचा जो लढा आहे दिशाहीन होत गेला, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अवास्तव वाढत गेल्या आणि काही प्रमाणात शासनानं सुद्धा त्याला खत पाणी घातलं, शासन सुद्धा त्यांच्या दारी येत गेलं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं होतं की आपण इथं काय पूर्ण काही करू शकतो आपण, ते विसरूनच गेले की कायद्यानं काय करता येतं आणि कायद्यानं काय नाही करता येत. आणि अशा पद्धतीनं जालना जिल्ह्यामध्ये माझ्या गाव पातळीवर, माझ्या ग्रामखेड्यात, माझ्या ओबीसी बांधवांच्या, विजयंतेच्या, भटक्यांच्या गावामध्ये इथले जे गाव गुंड आहे हे एक प्रकारे एक हमला करू लागले, त्यांना कुठेतरी अनिश्चितता वाटू लागली की आपण, आणि अशा पद्धतीनं जालन्यातला पूर्ण ओबीसी समाज हा भयभीत झाला. आणि त्याच वेळेस जालन्यातील आम्ही सर्व ज्यांनी ज्यांनी आम्ही समाज समितीने मोर्चा काढला होता सर्व एकत्र आलो आणि आम्ही ठिय्या आंदोलन सर्वप्रथम सर आम्ही इथं जालन्याला कलेक्टर ऑफिस समोर घेतलं.
तुमच्या चॅनलला बातम्या तुम्हाला. हा तो दोन मिनिटं नामे माणसं त्यांचेच आहे. बहुत
आता आता खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा. आता नारळ आहे. खाली ठेवा, त्याला उभा राहता येणार ना.
एक जर कोणी कोणी नारळ.
थोडा हे बघा.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, जालना जिल्हा ओबीसी एकजुटीचा, जालना जिल्हा ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व.
फोटो घे, फोटो घे. पलीकडून या. रामप्रसाद सर या, थोडा सर या.
पुरोगामी Maharashtra च्या वरिष्ठ सभागृहामध्ये प्रतिनिधित्व करणारे विजयंती ओबीसी प्रवर्गातले आमचे मित्र राजेश भैया राठोड आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व मान्यवर माझे मित्र. आता खूप मोठी लिस्ट आहे माझ्यासमोर आणि खूप लोकांची नावं आहेत, तरी पण नावं घ्यायचा मी प्रयत्न करतोय. कोणाचं यातून नाव राहिलं असेल तर माफ करावं. या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या शासकाकडून तुमची आमच्यावरती काय वेळ आली याचं एकदा SWOT analysis O B C, V J N T, S B C, S C, S T, मुस्लिम समाजामधले सगळे मायनर लोक, या सगळ्या लोकांनी आज विचार करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. मी या तुमच्या समोर गोष्टी मांडतोय. स्वातंत्र्य मिळत असताना या Maharashtra मधले, या भारत देशामधले संस्थानिक, हे संस्थानिक या इंग्रजांना काय म्हणायचे बघा. वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी अनेक संस्थानं होती. ही संस्थानं काय म्हणायची, हे संस्थानिक, ह्या संस्थानिकांचे वारसदार काय म्हणायचे? इंग्रजांनी आम्हाला राष्ट्रकुल परिषदेचं सदस्यत्व दिलं पाहिजे, इंग्रजांनी आमचा वाडा वाचवला पाहिजे, इंग्रजांनी आमच्या जमिनी आमच्या नावावर ठेवल्या पाहिजेत, इंग्रजांनी आमचा राजमुकुट, आमची राजगादी शाबूत ठेवली पाहिजे. पण त्याच वेळी या भारतवर्षामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या इंग्रजांना काय मागत होते? ही संस्थानिक मंडळी काय मागत होते? आम्हाला आमची जमीन राहिली पाहिजे, आम्हाला आमचा मान सन्मान मिळाला पाहिजे, आम्हाला आमचा राजमुकुट टिकला पाहिजे, आम्हाला आमचे संस्थानिकांचे अधिकार आम्हाला मिळाले पाहिजेत. पण त्याच वेळी फुले, शाहू, आंबेडकर काय म्हणत होते की या भारतवर्षामधल्या दीनदलिताला या भारत वर्षामधल्या शेतकऱ्याला, या भारत वर्षामधल्या विजयंती अ ब क ड आदिवासी प्रवर्गामधल्या माणसांना जर शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं असेल, जर समाजीकरणाच्या प्रवाहात आणायचं असेल, यांना माणूस म्हणून जगवायचं असेल, यांच्यामधलं सिव्हिलायझेशन जागृत करायचं असेल, सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेत आणायचं असेल तर यांना प्रतिनिधित्व दिलं गेलं पाहिजे. काय भावना होती फुले शाहू आंबेडकरांची? माझा महात्मा ज्योतिबा फुले हंटर कमिशन समोर शेतकऱ्याच्या वेशामध्ये गेला. काय म्हणून गेला की इथल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. बघा, काल परवाच आताच्या केंद्रामधल्या सरकारनं दोन पुरस्कार दिले. एक स्वामीनाथन, एम एस स्वामीनाथन यांना पुरस्कार दिला, भारतरत्न, आणि दुसरा पुरस्कार दिला आमच्या कर्पुरी ठाकूरांना. बिहारचे दोन वेळा मुख्यमंत्री असणारे आमच्या नाभिक समाजातला एक माणूस, बिहारचा दोन वेळा मुख्यमंत्री पदावर राहणारा माणूस, त्या माणसाला काय दिला गेला? भारतरत्न पुरस्कार दिला गेला. मी रात्री दोन तीन म्हणजे मी माझं बोलणं योग्य नाही तर, परंतु या Maharashtra मध्ये गेल्या पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये या Maharashtra मधली व्यवस्था काही माणसांच्या हातून चॅलेंज केली गेली. व्यवस्था चॅलेंज झालीच झाली, इथल्या संविधानाचं तत्व चॅलेंज झालंच झालं. जे हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये या Maharashtra च्या समाज व्यवस्थेमध्ये ज्या लोकांना माणूस म्हणून जगणं नाकारलं होतं, ज्या आमच्या बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातींना या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये माणुसकीचं जीवन नाकारलं गेलं होतं या व्यवस्थेकडून, त्या माणसांच्या स्थितिगतीवर बोलावं आणि मग ती स्थितिगती त्याच्यामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून त्यांच्या त्यांच्यामधलं प्रतिनिधित्व पुढे यावं. या देशामध्ये, या जगामध्ये भारत नावाचा देश स्वतंत्र झालाय आणि त्या भारत देशामध्ये लोकशाही नावाची व्यवस्था आली आणि ही लोकशाही आल्यानंतर ही लोकशाही आल्यानंतर त्या लोकशाहीमध्ये या अठरा पगड जातींना कसं समाविष्ट करून घ्यावं. बघा बंधूंनो, तुम्ही जबाबदार मंडळी इथं उपस्थित आहात. काही बांधवांना माझी विनंती आहे, मोबाईल थोडासा सायलेंट ठेवा. अगदी एक तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस मिनिटात तुम्हाला मी पण थांबतो. विषय असा आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळत होतं, इंग्रजांनी स्वातंत्र्य द्यायचं ठरवलेलं होतं, इंग्रज हा देश सोडून जाणार होते. त्यावेळी माझ्या महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे सामाजिक सुधारणाचे आग्रही असणारी माणसं साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांना सांगत होते की तुम्ही हा देश सोडण्याच्या अगोदर इथं सामाजिक सुधारणा करा.
काय म्हणत होते? सामाजिक सुधारणा आम्हाला अगोदर द्या आणि मग तुम्ही देश सोडा. त्यावेळी आमच्या देशामधले स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करणारे आमचे राजकीय राजकीय नेते ते म्हणाले की सामाजिक सुधारणा आमच्या आम्ही करू, पहिल्यांदा तुम्ही हा देश सोडून जा. बघा मी काय म्हणतोय, सामाजिक सुधारणांचा आग्रह धरणारे माणसं मागं पडली, आपल्याला राजकीय स्वातंत्र्य मिळाले. पण
मला अभिमान आहे की दोन अडीच वर्षापूर्वी जो मोर्चा या ठिकाणी निघाला त्या यशाबद्दल मी सर्वांना मनापासून सॅल्यूट करतो आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार देखील मानतो की आपण सातत्याने म्हणजे कसलाही ब्रेक न देता आणि कसलाही गैरसमज न करता सातत्याने आजही आपण तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि एकच शब्द सांगतो की ओबीसी व्हीजेएनटीसाठी राजेश राठोड लढत आहे, लढत होता आणि लढत राहणार. प्रसंगी आमदारकी गेली तरी चालेल, लढत राहणार.
आज आपण अ, शंभर रुपयाची गजेरी नोट आहे, काय संकल्पना आहे?
संकल्पना अशी आहे, इथून पुढच्या कालावधीमध्ये O B C, V J N T, S B C, Dalit minority आणि मुस्लिम समाजामधला वर्ग ज्यांचं ज्यांचं सामाजिक न्यायाचे हक्क आणि अधिकार ज्यांनी चॅलेंज केलेत, या सगळ्या लोकांनी परत एकदा या देशाच्या संसदेमध्ये आपलं प्रतिनिधित्व म्हणजे आपला जिथं जो समूह जास्त आहे, जिसकी संख्या जितनी भारी, त्यांचा प्रतिनिधी कायद्याच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे. एवढी व्यापक स्वरूपाची ही प्रतिक्रिया आहे आणि त्याची सुरुवात या क्रांतिकारी अशा जालना भूमीमधून झालेली आहे.
Thank you. नाव आपण का दिलाय?
आयोगाचा राजीनामा देण्याचं कारण असं होतं की आमची मागणी अशी होती की या Maharashtra मधल्या बारा करोड जनतेचा सर्वे झाला पाहिजे. गरिबी तपासायचे निश्चित तपासा, सामाजिक मागासले पण तपासायचं निश्चित तपासा, पण एक सीमारेषा तयार करा. त्या सीमारेषेपासून भटके कुठे आहेत, ओबीसी कुठे आहेत, त्यांची जमीन धारणा काय, त्यांचं एज्युकेशन मधलं प्रमाण काय, कट ऑफ मधलं कुणाचं प्रमाण किती. जोपर्यंत बारा करोड जनतेचा डाटा येणार नाही तोपर्यंत तुम्ही मागासले पण कसं प्रूव्ह करणार? तुम्ही कोर्टात या गोष्टी टिकवणार कशा? कोर्टानं जे साडेसहाशे पानाचं जजमेंट दिलंय त्या जजमेंटचा अभ्यास तुम्ही का करत नाही? या सगळ्या गोष्टींची उत्तरं हा सर्वे करणं एवढ्याच कालावधीत झालं पाहिजे, असंच झालं पाहिजे, असाच क्वेश्चनेअर असला पाहिजे, अशी आन्सर शीट असली पाहिजे. अजेंड्यावर आयोगानं काम करायचं. जी एक न्यायिक संस्था आहे त्या न्यायिक संस्थेनं राजकारणी लोकांच्या म्हणण्यानुसार काम करायचं. या सगळ्या गोष्टी पटल्या नाहीत म्हणून स्टेट बॅकवर्ड कमिशनचा राजीनामा देणारा मी एक सदस्य आहे.
सर, आज आपण प्रचार कार्य असं काय घटना घडली असेल की या सर्वे करायला लागलाय?
हे बघा, सर्वे Maharashtra चं ज्यावेळी मागासलेपण, पिछडलेपण आणि फॉरवर्डनेस याची तुलनात्मक जर अभ्यास करायचा असेल, कोण मागास आणि कोण फॉरवर्ड या डेफिनेशन फायनल करायच्या असतील तर Maharashtra मधल्या तमाम शंभर टक्के म्हणजे बारा करोड जनतेचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे सेन्सस व्हायला हवा होता आणि मग त्यामधून तुलनात्मक अभ्यास करून एका लाईनवरून कोण मागास आहेत आणि कोण फॉरवर्डनेस आहेत याचं एक तौलनिक अभ्यास इथं झाला असता. परंतु तसा अभ्यास न करता फॅक्ट आणि फॅक्च्युअल पासून इथलं कुठलंही गव्हर्नमेंट दूर पळालं, म्हणून आजपर्यंत सुप्रीम कोर्टानं या सगळ्या गोष्टी नाकारलेल्या आहेत.
केंद्र सरकारने अजूनपर्यंत एम्पेरिकल डाटा व्हायरल केलेला नाही, प्रसिद्ध केलेला नाही.
बघा, इम्पेरिकल डेटा या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत कुठल्याही घटक राज्याने केला नाही. काही नॉर्थमधल्या घटक राज्यांनी किंवा साऊथमधल्या काही घटक राज्यांनी केलाय, पण तो सोशो इकॉनॉमिकल सर्वे केलाय. इथली फॅक्ट आणि फॅक्च्युअलनेस, इथलं मागासलेपण, इथलं ऑडिट, इथल्या ओबीसीना सामाजिक न्यायाच्या ज्या योजना राबवल्या गेल्या, बजेटरी तरतूद दिली गेली, त्याचं ऑडिट या Maharashtra मध्ये झालं पाहिजे, या देशामध्ये झालं पाहिजे. आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी या गोष्टी जोपर्यंत होणार नाहीत तोपर्यंत या Maharashtra मध्ये अनेक आंदोलनं उभी राहणार आणि सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येणार.
सर, आता काही मराठा लोकांनी बैठका घेतल्यात आणि प्रत्येक गावातून दोन उमेदवार ते स्वतःचे उभे करणार आहेत.
हे हे
एका उमेदवाराला उभं राहण्यासाठी साधारण पंचवीस हजार रुपये खर्च आहे, डिपॉझिट आहे.
मला
आणि या मार्गातून निवडणूक आयोगाची प्रक्रिया यांना डॅमेज करायची.
हे बघा, लोकशाही लोकशाहीची निवड प्रक्रियेलाच चॅलेंज म्हणजे लोकशाही लोकशाही चॅलेंज होते. तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं आहे तर तुम्ही बॅलेटमधून मत टाकून करा ना. तुम्हाला ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला, ज्या लोकांनी तुमच्या प्रक्रियेला सामोरं जात नाहीत, ती सिस्टीम बदलली पाहिजे. तुम्ही प्रक्रिया कशासाठी चॅलेंज करताय? या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, तुमचे हक्क आणि अधिकार जर डावलले जात आहेत अशी तुमची भावना असेल तर तुम्ही मतपेटीतून ते व्यक्त केलं गेलं पाहिजे. तुम्ही व्यवस्था का चॅलेंज करताय? आणि जर व्यवस्था चॅलेंज करणार असेल तर मग हे हा देश, हे राष्ट्र अराजकतेकडे जाऊ शकतं, व्यवस्था चॅलेंज होऊ शकते. म्हणून चळवळीचं नेतृत्व करणाऱ्याचा अवेअरनेस, चळवळीचा नेतृत्व करणाऱ्याचा अभ्यास, चळवळीचं नेतृत्व करणाऱ्याचं संविधानिक घटनात्मक हक्क अधिकार, प्रत्येकाचा गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट या भावना हे लोक मानत नाहीत. म्हणजे यांना मनुवादाकडे जायचंय, म्हणजे या म्हणजे यांना वर्ण वर्चस्वाकडे जायचंय, आम्हीच ग्रेट आहोत असं म्हणायचंय, म्हणजे यांना लोकशाही मान्य नाही असा याचा अर्थ होतो.
सर, एक का
ओबीसी ओबीसी कधीही ओबीसी लोकशाहीला चॅलेंज करत नाही, कधीही ओबीसी विद्वेषाला चॅलेंज करत नाही किंवा सामाजिक दुही निर्माण करण्याची बात करत नाही. ओबीसी संविधानिक तत्वानुसार भांडतोय, स्वतःच्या हक्क अधिकाराविषयी भांडतोय.
ओबीसी कधीही कुणाला चॅलेंजची भाषा करत नाही. एका बाजूला जर तुम्ही अशा पद्धतीनं या देशातली लोकशाही चॅलेंज करणार असाल तर ओबीसी खूप समजूतदारपणाची भूमिका घेईल. बॅलेटमध्ये जे प्रत्यंतर दाखवायचं ते दाखवेल, विचाराची लढाई लढेल, पण संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून लढेल. लोकशाही व्यवस्था चॅलेंज ओबीसी करणार नाही, कारण हा भारत देश, हे संविधान, हे लोकशाही आणि हा पूर्ण गावगाडा Maharashtra चा बारा करोड जनतेचं दायित्व ओबीसी कधीही विसरणार नाही.
मराठा सर, ओबीसीच्या आरक्षणाचा लढा सुरू आहे, काय सांगणार?
ओबीसीचं पंचायत राजमधलं गेलेलं आरक्षण असेल किंवा ओबीसीचं शिक्षण नोकऱ्यामधलं आरक्षण असेल, हे जे काही चॅलेंज झालं या पुरोगामी Maharashtra मध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये, आजही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये इथला ओबीसी, विजयंती, बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत. आणि हा जो या पुरोगामी Maharashtra मधला अंडर करंट आहे तो येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये याचं प्रत्यंतर येणार आहे. त्यामुळं ओबीसी जागा झालेला आहे, न्याय हक्क अधिकाराविषयी जागा झालेला आहे आणि आमच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुणी काय भूमिका घेतली हे इथल्या ओबीसीला, विजयंतीला, इथल्या सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळं याचं प्रत्यंतर निश्चित येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या पुरोगामी Maharashtra मध्ये पाहायला मिळेल.
काही लोक मंडल आयोगाला चॅलेंज करतात.
मंडल आयोग चॅलेंज करणं, मंडल आयोग फक्त Maharashtra पुरता नाही, मंडल आयोग देशभरासाठी आहे. मंडल आयोगाला चॅलेंज करणारी माणसं संपून जातील. मंडल आयोगाला चॅलेंज करणारी देशामधली सत्ता बाजूला जाऊ शकते. मंडल आयोग हा देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं, संविधान एकोणीसशे पन्नासला मिळालं, पण मंडल आयोग एकोणीसशे चौऱ्याण्णवला इम्प्लिमेंट झालाय. अठ्ठावीस एकोणतीस वर्ष ओबीसींना न्याय मिळाला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मंडल आयोग म्हणजे तीनशे चाळीसाव्या कलमासाठी राजीनामा द्यावा लागला होता. ओबीसी हे अजिबात सहन करून घेणार नाहीत. आणि एक परिवर्तनाची लाट ज्या पद्धतीनं स्वातंत्र्याची चळवळ या देशामध्ये राबली त्याच पद्धतीनं पन्नास ते साठ टक्के क्वांटम असणाऱ्या ओबीसीची परत एकदा हक्क आणि अधिकाराची चळवळ या भारतामध्ये निर्माण होऊ शकते.
मराठा समाजानं प्रत्येक गावागावात उमेदवार.